चाळीसगावात पर्यावरण संवर्धन कृती समितीच्या वतीने दिनांक तेरा जून रोजी बापजी हॉस्पिटल येथे बैठक पार पडली. या बैठकीत समितीने काय आवाहन केले ते बघूया.
भरपूर झाडं लावतोय, तालुक्या तालुक्यात लोक झाडं लावतायत, महाराष्ट्रभर झाडं लावतायत. पण झाडं लावत असताना जो वनविभाग आहे शासनाने नव नियुक्त केलेला, नेमलेला, तो वनविभाग मात्र पूर्णपणे पॅसिव्ह दिसतोय. सक्रियता त्यांची लोकांपर्यंत पोचत नाही आहे, लोकांचा सहभाग त्यांच्या कामामध्ये नाही आहे. कारण आम्ही इतक्या वर्षापासून काम करत आहोत, त्यांनी कुठेही लोकांना बोलवलं नाही की आम्ही पण वृक्षारोपण करतोय, आमच्यासोबत या. जंगलांची माहिती, जंगल संवर्धन कसं केलं पाहिजे याची माहिती त्यांनी लोकांपर्यंत दिली नाही. आणि मग जर समजा आपण झाडच लावत बसलं आणि त्यांच्या समोर वृक्षतोड होत असेल आणि वृक्षतोडीवर जर कारवाई होत नसेल आणि हजारो वृक्ष ट्रकान ट्रकान ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर जर भरून जात असतील तर अशी तोकडी झाडं लावून करायचं काय? म्हणून आमच्या मीटिंगमध्ये असं ठरलं की वन विभागाला आणि नगरपालिका चाळीसगाव यांना जाऊन भेटायचं आहे की आतापर्यंत तुम्ही किती वृक्ष लावले आणि त्याचा रिझल्ट कसा आला, किती खर्च केला आणि जर रिझल्ट नाही आला तर मग आता त्याच्यावर नवीन काय उपक्रम आपण केले पाहिजे, या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत सर्व पर्यावरणप्रेमी. आणि म्हणून चाळीसगाव तालुक्यातल्या सर्व पर्यावरणप्रेमींना, खेडोपाड्यातले, शहरातले सगळ्यांनी सगळ्यांनी अशासाठी यावं की जेणेकरून यंत्रणांवर जनता जागृत आहे याचा दबाव यंत्रणावर जर पडला तर यंत्रणा खूप चांगल्या प्रकारे काम करू शकते, यंत्रणेतला भ्रष्टाचार बंद होऊ शकतो. आणि त्यासाठी येत्या काही दिवसांमध्ये आम्ही वन विभागाला आणि नगरपालिकेला भेटणार आहोत. त्यासाठी.
नमस्कार, मी स्वप्नील जाधव, अध्यक्ष कबीर फाउंडेशन. आम्ही मी आणि माझ्यासारख्या चाळीसगावातील वृक्षप्रेमी, पर्यावरणप्रेमी यांनी सर्व सर्वांनी मिळून एक पर्यावरण संवर्धन कृती समिती चाळीसगाव या नावाने एक ग्रुप फाउंड केलेला आहे. त्यामार्फत आम्ही चाळीसगावमध्ये वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवड, त्यांना जपणे आणि शोषखड्डे, प विहीर, बोरिंग पुनर्भरण यांसारखे पर्यावरणाला पोषक असे उपक्रम हाती घेतले आहेत. त्यामुळे चाळीसगावांनी या उपक चाळीसगावकरांनी या उपक्रमाला उपक्रमांमध्ये सहभागी व्हावे असे आम्ही कृती समितीकडून आवाहन करत आहोत.
या समितीच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की वृक्ष संवर्धन करणे, वृक्ष लागवड करणे, नागरिकांना आवाहन करून शोष खड्डे करणे, बोरिंग, विहीर पुनर्भरण यासारखे पर्यावरणाला पोषक उपक्रम हाती घ्यावे असे आवाहन पर्यावरण संवर्धन कृती समिती चाळीसगावच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. India Sting news, Anand Gangurde, Chalisgaon.